या आहेत सौ.सुनीता संजय कव्हळे, महाकाळा गावातील एक सामान्य गृहिणी. कोविडच्या भयानक लाटेत त्या अडकल्या होत्या. त्यांना कोविड संसर्ग झाला होता आणि योग्य उपचार घेतल्यानंतर त्या त्यातून बाहेर आल्या. पण त्यानंतर त्यांची खरी लढाई सुरू झाली ती म्युकरमायकोसिस या गंभीर आजाराशी. हा आजार कोविडनंतर बऱ्याच रुग्णांमध्ये दिसत होता आणि त्यावर तातडीनं उपचार करणं अत्यंत आवश्यक होतं. याच काळात राजेश भैयांना या प्रकरणाची माहिती मिळाली. कोरोना काळात महाराष्ट्रातल्या लाखो लोकांना मदत करून कोरोना योद्धा म्हणून ओळख मिळवलेल्या राजेश भैयांनी तत्काळ कव्हळे कुटुंबाशी संपर्क साधला. त्यांच्या सहृदयतेने संजय कव्हळे आणि त्यांच्या कुटुंबाला धीर मिळाला. त्यांनी त्वरित सरकारी आरोग्य यंत्रणेतील तज्ज्ञ डॉक्टरांशी बोलून सुनीताताईंवर उपचार सुरू केले. उपचारादरम्यान सुनीताताईंना उजव्या दातात प्रचंड त्रास होऊ लागला, ज्यामुळे तातडीनं ऑपरेशन करण्याची आवश्यकता निर्माण झाली. ही बाब लक्षात येताच राजेश भैयांनी डॉक्टर्सना तातडीनं दाताच्या ऑपरेशनची व्यवस्था करायला सांगितलं. ऑपरेशन यशस्वी झालं आणि त्यानंतर सुनीताताईंची प्रकृती हळूहळू सुधारू लागली. सुनीताताईंचे उपचार छत्रपती संभाजीनगर इथल्या सिग्मा रुग्णालयामध्ये सुरू होते. राजेश भैयांनी मदतीचा हात पुढे केला. रुग्णालयाचं बिल कमी करण्याच्या सूचना देऊन कव्हळे कुटुंबाला आर्थिक आधार दिला. कव्हळे कुटुंबासाठी हा काळ खूपच कठीण होता. संजय कव्हळे यांची आई कोरोना काळातच निधन पावली होती आणि पत्नीला म्युकरमायकोसिस झाल्यानं त्यांच्या आयुष्यात दुःखाचा डोंगर कोसळला होता. मात्र या संकट काळात राजेश भैयांनी त्यांना मायेनं प्रेमानं आधार दिला. त्यांच्या सततच्या मदतीमुळे कव्हळे कुटुंब या कठीण काळातून बाहेर आलं. आज कव्हळे कुटुंब स्थिरावलं आहे. संजय कव्हळे आणि त्यांचं कुटुंब राजेश भैयांचे मनापासून आभार मानतात, कारण त्यांनी त्यांच्या आयुष्यातल्या सर्वात कठीण क्षणी त्यांना मोलाची मदत केली होती.
पहिली आम्हाला करोना झाला. करोनामध्ये आम्ही प्रायव्हेटमध्ये होतो. आम्हाला रेमडेसिवीरची कमी पडली. आम्हाला भैयासाहेबांनी खूप मदत केली. तिथंच पण आम्हाला म्हणजे प्रायव्हेटमध्ये सुद्धा त्यांनी आम्हाला रेमडेसिवीर अवेलेबल करून दिली. म्हणजे आणि पुन्हा आमच्या त्या हॉस्पिटलचं सुद्धा बिल भरपूर म्हणजे भरपूर माफ केलं आमचं त्यांनी. हा, आम्ही कार्यकर्ते असल्यामुळं नाही, ज्या ज्यांनी ज्यांनी भैयासाहेबाला तिथं हे केलं त्यांनी सगळ्यांनी म्हणजे तिथं मदत केली डॉक्टरांनी पण. आणि आम्ही खरंच म्हणजे आदरणीय भैयासाहेबांचे खूप म्हणजे खूप खूप म्हणजे आभारी आहेत.
राजेश भैया त्यांच्या कुटुंबाचा आता एक घटकच बनले आहेत आणि त्यांची साथ कव्हळे कुटुंबासाठी अनमोल ठरली आहे. चला तर मग निश्चय करूया, राजेश भैयांना साथ देऊया. राजेश भैयांना साथ म्हणजे आरोग्य दूताला साथ.